भारत देशाचाच आपल्या शेतकरी हा एक दुवा आहे, कणा म्हणलं तरी हरकत नाही. आणि त्या शेतकऱ्याला आज अडचणीत असताना सरकार असे त्यांच्या फायद्याचे, त्यांना एक आधार देण्याचे निर्णय घेत आहे. एक कालच अ, अधिवेशनामध्ये शार- सरकारने निर्णय घेतला मोफत विजेचा. अतिशय चांगला निर्णय सरकारने घेतलेला आहे. एक अडचणीत असलेल्या, गाळात फसत चाललेल्या शेतकऱ्याला एक मदतीचा हात देण्याचं सरकारने काम केलेलं आहे. त्याचबरोबर सरकारच्या विविध कार्य योजना ज्या आहेत शेतकऱ्याच्या कल्याणासाठी, त्याच्यामध्ये मागील त्याला विहीर असेल, मागील त्याला शेततळे असेल, तसेच त्याच प्रकारे पाणंद रस्ते असतील, हे एक श- शेतकऱ्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये येणाऱ्या अडचणीवर एक अ, प्रकारचा मात करून शेतकऱ्याला एक आधार देण्याचं सरकारने काम केलेलं आहे. त्याचबरोबर शेततळं, ज्यांच्याकडे समजा की पाणी जमीन थोडी जास्त आहे, अ, पाणी साठण्यासाठी त्यांना थोडी अ, गरज आहे, अशा पाणी साठवण्याच्या माध्यमातून पुढचे सहा महिने एक शेतकऱ्याचं पीक त्या शेततळ्याच्या माध्यमात त्या म- पाण्यामधून निघत आहे. हे सरकारचे अतिशय शेतकऱ्याच्या लाभाची योजना आहेत. त्या फायदा खूप झालेला आहे स- शेतकऱ्यांचा. शासनाने अ, अशा चांगल्या योजना त्या शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या आहेत, त्याच्याबद्दल सरकारचं खरंच अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे.